श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आई वडील आपल्या मुलांसाठी खरोखरच देवासारखे असतात. त्यांच्या त्यागाची, कष्टाची आणि प्रेमाची किंमत कोणीही करू शकत नाही. आज आपण अशाच एका हृदयस्पर्शी कथेच्या माध्यमातून पालकांचे हे महान प्रेम पाहणार आहोत. या कथेचा शेवट ऐकण्याआधी थांबू नका, कारण ती आपल्याला एक महत्त्वपूर्ण शिकवण देईल. एका लहानशा गावात एक जोडपं राहत होतं, ज्यांच्या लग्नाला 10 वर्ष होऊनही त्यांना मुलबाळ नव्हतं. त्यांच्यामुळे गावकरी त्यांना वांज म्हणून हिणवत असत. या अपमानांचा परिणाम त्या दोघांच्या मनावर खोलवर झाला होता. ते दुःखाने भरून रात्रंदिवस अश्रू गाळत असत. एके दिवशी दोघांनी ठरवलं की आता देवाच्या चरणी जाऊन आपल्या व्यथांची कथा सांगायची. देवाने आपली मागणी मान्य केली तरच आपलं दुःख संपेल. मग एका पवित्र दिवशी दोघे पती पत्नी देवासमोर जाऊन हात जोडून बसले आणि विनंती करू लागले, हे भगवंता, आमच्या पदरात मुलाचं सुख दे. आम्ही तुझ्यासमोर प्रार्थना करतोय. अनेक उपचार आणि प्रार्थनानंतर अखेर तो शुभ मुहूर्त आला, ज्या दिवशी त्यांच्या घरी मुलाचा जन्म झाला. त्या आनंदाला शब्द नव्हते, कारण वर्षानुवर्षा वाट पाहिल्यानंतर त्यांना हे सुख मिळाले होते. मुलाच्या जन्मानंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितले, तुमचा मुलगा पूर्णपणे निरोगी आणि सुरक्षित आहे, पण त्याच्यात एक कमी आहे. हे ऐकून आईने धास्तावून विचारले, डॉक्टर, काय कमी आहे आमच्या मुलामध्ये? डॉक्टरांनी उत्तर दिले, तुमचा मुलगा पूर्णपणे सुरक्षित आहे, पण त्याला एक डोळा नाही. तुमचा मुलगा एका डोळ्याने अंध आहे. आईने आपल्या मुलाला छातीशी घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, काहीही झालं, कसाही असला तरी तो माझा मुलगा आहे. जर माझा मुलगा एका डोळ्याने अंध असेल तरी तो माझ्यासाठी कोणत्याही मौल्यवान रत्नापेक्षा मोठा आहे. एका आईसाठी तिचं मूल किती अमूल्य असतं हे फक्त तीच जाणू शकते.
मग तो काळा, कुरूप, अंध, अपंग कसल्याही अवस्थेत असला तरी आईसाठी तो तिच्या हृदयाचा तुकडा असतो. आईने आपल्या मुलाला उचलून छातीशी घट्ट धरले. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि तिने देवाला विचारले, हे देवा, तुम्ही असं का केलं? इतक्या दिवसांनी तुम्ही माझी प्रार्थना ऐकली, पण माझ्या मुलाला एक डोळा काढून घेतला. ती बराच वेळ रडत राहिली. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही रडू नका, तुमचा मुलगा पाहू शकेल, पण त्यासाठी तुम्हाला काही वर्ष वाट पाहावी लागेल. काही वर्षानंतर जर कोणी त्याला एक डोळा दिला तर तो दोन्ही डोळ्यांनी पाहू शकेल. हे ऐकून आईला थोडा धीर आला आणि ती आपल्या मुलासह घरी परतली. काही वर्ष गेली. मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. तेव्हा आईला त्याचं भविष्य पाहून चिंता वाटू लागली. तिने ठरवलं की मीच माझ्या मुलाला एक डोळा देऊन त्याच्या अंधत्वापासून मुक्ती देईल. त्या आईने आपल्या सौंदर्याचे बलिदान करून स्वतःचा एक डोळा मुलाला दिला आणि त्याला अंधत्वातून मुक्त केले. आईने आपले सौंदर्य नष्ट करून आपल्या मुलाला सुंदर बनवले. काळाच्या ओघात त्या आईच्या जीवनात आणखीन एक कठीण प्रसंग उभा राहिला. एके दिवशी तिचा पती गंभीर आजारी पडला. आधीच कमाई कमी आणि त्यात पतीच्या आजारपणात जे काही थोडेसे पैसे शिल्लक होते ते सर्व खर्च झाले. शेवटी दुःखाचा डोंगर कोसळला. तिचा पती तिला सोडून कायमचा निघून गेला. अंत्यसंस्कारासाठी जे काही पैसे उरले होते तेही संपले. पतीच्या निधनानंतर ती आई एकटीच उरली. आता तिच्यासमोर जगण्याचा प्रश्न उभा राहिला. तिने आपल्या मुलाचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी इतरांच्या घरात काम करायला सुरुवात केली. ती मुलाच्या भविष्याची चिंता करत होती. मुलगा मोठा झाल्यावर त्याला चांगले शिक्षण मिळाले यासाठी त्या आईने दिवस रात्र कष्ट केले. पूर्ण 2-4 घरात काम करून तिला कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा होता. पण आता मुलाच्या फी आणि पुस्तकांचा खर्च भागवण्यासाठी तिला दिवसाचे 10 ते 12 तास कष्ट करावे लागे.
तिच्या मनात एकच इच्छा होती, मुलाने चांगला अभ्यास करून एक दिवस मोठं यश मिळावं, चांगले उच्च शिक्षण घ्यावे, चांगल्या पदरावर पोहोचावं आणि त्याचं आयुष्य सुंदर बनावं. तिचे स्वप्न पहिले होते की तिचा मुलगा एक दिवस सक्षम होईल आणि तिच्या म्हातारपणात तिला आधार देईल, तिचं दुःख दूर करेल. त्यासाठी ती कितीही मेहनत करण्यास तयार होती. काळ पुढे सरकत होता आणि मुलगा शाळा कॉलेज पार करत स्पर्धा परीक्षेची तयारी करू लागला. त्याने पोलीस अधिकारी पदासाठी अर्ज भरला, परीक्षा दिली आणि त्याच्या यशस्वीतेची बातमी आली. त्याचं नाव निकालात झळकलं आणि तो मोठा पोलीस अधिकारी बनला. त्या आईच्या आनंदाला पारावार उरला नाही. ती आनंदाने गावभर मिठाई वाटू लागली आणि सगळ्यांना अभिमानाने सांगू लागली की तिचा मुलगा आता ऑफिसर झाला आहे. तिचे दुःखाचे आयुष्य आता संपले आहे. तिला असं वाटलं, मुलगा प्रशिक्षणासाठी दुसऱ्या शहरात गेला. तिथे तो आपले नवीन जीवन सुरू करू लागला आणि त्याची आई त्याच्या मागे घरकाम करून दर महिन्याला त्याला पैसे पाठवायची. मुलाला भेटून बरेच दिवस झाले होते. तिला आता त्याची खूप आठवण येऊ लागली. एक दिवस तिने विचार केला की जर मी शहरात जाऊन मुलाला भेटले तर त्यालाही आनंद होईल. हाच विचार करून ती आपल्या मुलाला भेटण्यासाठी शहरात गेली. त्याला पाहून तिच्या मनात अभिमानाचं गरुड पसरलं. पण तिकडे तिच्या मुलाच्या मित्रांमध्ये वेगळीच चर्चा सुरू होती. मित्र आपापसात बोलत होते, तुझी आई किती घाणेरडे कपडे घालते आणि ती एका डोळ्यांनी आंधळी आहे. मुलाने हे ऐकले आणि त्याच्या मनात आईबद्दलचे प्रेम एका क्षणातच बदलले. त्याने आपल्या आईला सांगितले, आई, तू मला भेटायला शहरात येत जाऊ नकोस. माझ्या मित्र माझी चेष्टा करतात. ते म्हणतात तुझी आई एका डोळ्याने आंधळी आहे. आईला हे ऐकून धक्का बसला. तिच्या मनात विचार आला की मुलगा बरोबरच म्हणतोय. जर माझ्या जाण्याने त्याचा अपमान होत असेल तर मी तिकडे जाणं बंद करेल. ती म्हणाली, ठीक आहे बेटा, मी नाही येणार, पण तू अधूनमधून मला भेटायला येत जा. मी तुला जर भेटली नाही तर मला अस्वस्थ वाटतं आणि तुझी खूप काळजी वाटते. हळूहळू वेळ सरकत गेली आणि मुलाने जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी पदाचा कारभार स्वीकारला. त्याच्या यशाने सगळ्यांचाच अभिमान वाढला.
पूर्वी मुलगा दर काही दिवसांनी आईची विचारपूस करत असे. मात्र तो वरिष्ठ अधिकारी झाल्यापासून त्याने आईची काळजी घेणे बंद केले. मुलाला भेटायला जाता येत नसल्याने आई निराश झाली होती, कारण तिच्या मुलाने भेटण्यास नकार दिला होता. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी मुलाचे एक पत्र आले, ज्यामध्ये लिहिले होते की, आई, मी पूर्णपणे ठीक आहे. मला इथे एक छान मुलगी मिळाली आणि मी तिच्याशी लग्न केले. जेव्हा आईने मुलाचे हे पत्र वाचले तेव्हा तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पण त्या आईच्या मनात एक शून्य राहिलं होतं, जे तिच्या मुलाच्या वागणुकीने निर्माण झाले होते. म्हातारी आई आपली सून आणि मुलाच्या कल्याणासाठी देवाकडे प्रार्थना करायची, आपला दिवस घालून जायची. त्यानंतर काही दिवसांनी दुसरे पत्र आले. तेव्हा त्या पत्रात लिहिले होते की, आई, मला एक मुलगा झाला आहे, म्हणजेच तुला नातू झाला आहे. हे ऐकून म्हाताऱ्या आईचे आनंदाने ठिकाण राहिले नाही. यावेळी तिला सहन झाले नाही. नातू झाला हे ऐकून तिच्या मनात एक तीव्र इच्छा निर्माण झाली. शेवटी एके दिवशी वृद्ध आई तिची सून आणि मुलगा आणि नातेवाईकाला भेटायला घरातून निघून गेली. मग ती शहरात पोहोचली, जेथे तिच्या मुलाचे निवासस्थान होते. त्याच्या मुलाला राहण्यासाठी दिलेले सरकारी निवासस्थान होते. शोध घेत असताना वृद्ध आई त्याच्या निवासस्थानी पोहोचली. तेव्हा म्हातारी आई म्हणू लागली की, इथे जो अधिकारी आहे तो माझा मुलगा आहे. पण त्या वृद्ध आईची अवस्था बघून ती खरंच साहेबांची आई आहे. एका डोळ्याने आंधळी असलेली ती कळाकूट त्वचेची बाई आपल्या साहेबांची आई कशी असू शकते, यावर कोणीच विश्वास ठेवत नव्हते. पण शेवटी हार पत्करून ती वृद्ध आई म्हणाली की, तुमचा हा साहेब माझा मुलगा आहे. विश्वास बसत नसेल तर त्याच्याच हाताने लिहिलेले पत्र बघा, हे जे त्यांनी पाठवले होते. मग सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ते पत्र वाचल्यानंतर त्यांना खात्री पटली की ती जे बोलत होती ते बरोबर आहे. म्हणून त्या वृद्ध आईला आत पाठवले. ती आई आपल्या सून आणि मुलाला भेटायला अंगणात पोहोचताच तिला एक मुलगा झुल्यावर झुलताना दिसला. तिचे मन भरून आले. आपल्या मुलाला आणि सुनेला नंतर भेटेल असा विचार करून आईने आपल्या नातवाला कुशीत घेतले. तो नवा स्पर्श अनुभवत होती, पण लहान मुलगा तो अपरिचित स्पर्शाने घाबरून जोरजोरात रडू लागला. त्याच्या रडण्याचा आवाज ऐकताच सून आणि मुलगा धावत बाहेर आले. सून म्हणाली, म्हातारी, तू कोण आहेस आणि इथे कशी आलीस? माझ्या मुलाला हात लावायची तुझी हिंमत कशी झाली?
मग ती वृद्ध आई म्हणाली, मी काही अनोळखी नाही आहे, मी तुझी सासू आहे आणि तो जो शेजारी आहे तो त्याची मी आई आहे. हे शब्द तिने शांतपणे उच्चारले, पण त्या शब्दांतून तिच्या वेदनांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. तेव्हा सून म्हणाली, तू आरशात तुझा चेहरा पाहिलास का? तू एका डोळ्याने आंधळी आणि काळी भिकारी आहेस. तू म्हणतेस की तू माझी सासू आहेस. सून तिच्या नवऱ्याला म्हणाली की ही तुमची आई आहे का? तर मुलगा म्हणतो, नाही, ती खोटं बोलते, ती माझी आई नाही. आपल्या मुलाचे हे बोलणे ऐकून आई म्हणाली, बेटा, तू हे काय बोलत आहेस? मुलगा म्हणाला, मी किती वेळा सांगू की ही माझी आई नाही आहे. मुलाच्या तोंडून हे सर्व ऐकून आईच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा आई म्हणाली, बेटा, तू बरोबर आहेस. कदाचित माझ्याकडून चूक झाली असेल. मला माझा मुलगा तुझ्यासारखा दिसला म्हणून मी इथे आले. काही हरकत नाही, कृपा करून मला माफ करा. असं म्हणत ती वृद्ध आई त्याच्या अंगणातून बाहेर पडली. आईला आपल्याच मुलाच्या या वागण्याने आतून खूप धक्का बसला. ती मनातल्या मनात विचार करू लागली, काय हेच ते यश आहे ज्यासाठी मी आयुष्यभर संघर्ष केला? काय हा तोच मुलगा आहे ज्यासाठी मी एक डोळा दिला, त्याच्यासाठी रात्रीचं अंधारात दिवस केले? तिच्या मनात असंख्य विचार होते, पण शब्द मात्र नाहीत. तिने जीवनाचा इतका मोठा त्याग केला होता, पण आज तिच्या समोरच जे वास्तव उभे होते ते कठोर आणि दुःखद होते. तिने आपल्या मुलासाठी स्वप्न विणली होती, पण आता ती स्वप्न तुटली होती आणि तिला हे मान्य करावं लागलं की तिचं आयुष्य वेगळं वळण घेत आहे. असा विचार करून ती बाहेर येते. बाहेर सुरक्षा रक्षक त्यांच्या खोलीत बसलेला असतो आणि ती आई त्या सुरक्षा रक्षकाला म्हणाली, भाऊ, कृपा करून मला एक पत्र लिहून द्या. त्या आईचे म्हणणे ऐकून सुरक्षा रक्षक पेन आणि वही घेतो आणि ती आई जे काही बोलते तेच तो त्या पत्रात लिहितो. आणि आई पत्र हातात घेते आणि म्हणते, बेटा, मला पिण्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन ये. तो दिवाना खालून पाणी आणण्यासाठी बाहेर पडताच त्याची आई हातात पत्र धरून तिच्या साडीची दोर बनून पंख्याला गळफास लावून घेते. जेव्हा सुरक्षा कर्मचारी पाणी घेऊन आत येतात तेव्हा तेथील दृश्य पाहून तो साहेबांकडे धावतो आणि जेव्हा मुलगा आणि सून दोघेही बाहेर येतात तेव्हा त्यांना दिसते की हीच ती महिला आहे जी काही क्षणापूर्वी त्यांना भेटायला आली होती.
मुलगा डोकं धरून बसतो आणि मनात विचार करू लागतो की आई, मी एवढा काय गुन्हा केला की तू तुझे जीवन संपवले. सून त्या आईच्या हातातले पत्र काढते आणि पत्रात काय आहे ते वाचते. आईच्या पत्रातील शब्दांनी मुलांच्या मनाला प्रचंड धक्का दिला. सुनेने पत्र वाचताना त्याचे एक एक शब्द करून जड होत गेले. पत्रात लिहिले होते की, बेटा, मी दिसायला सुंदर नव्हते. मी एका डोळ्याने आंधळी होते आणि याचं कारण तू होतास. तुझ्या जन्मानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुला एक डोळ्याने आंधळा आहेस. माझ्या पोटच्या मुलाला या वेदनेतून बाहेर काढण्यासाठी मी माझा एक डोळा तुला दिला. तू संपूर्ण जग बघू शकशील हे बघण्यासाठी माझी इच्छा होती, म्हणून मी हा त्याग केला. तुझ्या सुंदर भविष्यासाठी मी माझ्या जीवनाचा प्रत्येक कण खर्च केला, पण आज तू मला ओळखण्यास नकार दिला. मी आयुष्यभर तुला जपलं, तू सुखी असावंस म्हणून सर्व कष्ट सोसले, पण मी काहीच अपेक्षा केली नाही. फक्त तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणं हेच माझं एकमेव ध्येय होतं. आज मी सोडून चालले आहे, पण मनात एकच इच्छा आहे की तू नेहमी आनंदी राहावं. माझ्या मृत्यूनंतरही मी तुला त्रास होऊ देणार नाही. या पत्रात माझी शेवटची इच्छा आहे की तू आणि माझी सून याने सुखाने राहावं. माझ्या जाण्यानंतर मला माफ कर आणि जीवनात चांगलं कर. कदाचित माझ्या नसण्यामुळे तुला पुढे जीवनात त्रास होणार नाही. पत्र वाचताच मुलाच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. त्याने आपल्या आईच्या त्यागाची आणि प्रेमाची किंमत कधीच समजून घेतली नव्हती. आता ती त्याच्या सोबत नव्हती, पण तिच्या त्यागाची आठवण त्याला आयुष्यभर सतावत होती. त्याला उमगलं होतं की आयुष्यात किती मोठ्या पापात गुंतला होता. आईला विसरून, तिच्या प्रेमाला तुच्छ मानून त्याने सुनेच्या हातातून पत्र घेतलं आणि त्या पत्रातील प्रत्येक शब्द त्याच्या हृदयाला खेदून गेला. तो आईच्या निर्जीव शरीराजवळ बसला, तिच्या पायांवर डोकं ठेवले आणि फुटफुटून रडू लागला. त्याच्या मनात फक्त एकाच विचार येत होता की आई, मला माफ कर. मला कधीच तुझा त्याग समजला नाही. मी तुला विसरलो, पण तू मला कधीही विसरली नाही. आता त्या मुलाच्या जीवनात काहीच शिल्लक नव्हतं, फक्त आईच्या आठवणी आणि तिच्या त्यागाची जाणीव होती. त्याने आपल्या आईला गमावलं होतं, पण त्याच वेळी तिच्या त्यागामुळे मिळालेलं जीवन ते आता अर्थपूर्ण आणि पवित्र वाटू लागलं.
आईच्या आठवणींच्या सहवासात त्याला समजलं की जगातल्या कोणत्याही नात्यात प्रेम, त्याग आणि निस्वार्थ भावना इतक्या गाढ असू शकत नाहीत जितक्या आईच्या असतात. आईच्या पत्रात लिहिलेल्या या भावनांनी मुलाच्या मनाला कठोर धक्का बसला. आईच्या त्यागाची आणि निस्वार्थ प्रेमाची जाणीव त्याच्या मनात खोलवर रुजली. पत्रातील प्रत्येक शब्द त्याच्यासाठी जणू जीवनाचा कठोर धडा होता. आईने त्याच्यासाठी केलेले त्यागाची, तिने सहन केलेल्या यातनांची आणि तिच्या अंतःकरणातील असह्य वेदनेची कधीच कल्पना केली नव्हती. ती एका डोळ्याने आंधळी झाली होती, पण त्या अंधारातही तिने आपल्या मुलाच्या आयुष्यात प्रकाश आणण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले होते. तिने आपल्या मुलासाठी आपले सर्वस्व गमावले, फक्त त्याच्या भविष्याचा विचार करत त्याला एक उज्ज्वल जीवन मिळवून द्यावं यासाठी. मुलाने हे सर्व वाचले आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रूंचा पूर आला. त्याला समजले की त्याने कसं आईच्या प्रेमाला तुच्छ मानून, तिच्या त्यागाचं मूल्य न समजता फक्त बाह्य सौंदर्य आणि प्रतिष्ठेला महत्त्व दिलं. आईच्या पत्राने त्याच्या मनात एक नवीन जाणीव निर्माण केली. आई वडिलांचे स्थान या जगात किती उच्च आहे आणि त्यांच्या प्रेमाची आणि त्यागाची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. तो आता समजून गेला होता की प्रतिष्ठा, संपत्ती आणि बाह्य सौंदर्य या सगळ्या गोष्टी फक्त तात्पुरत्या आहेत, पण आई वडिलांचे प्रेम आणि त्यांचा त्याग अमूल्य आहे. आईच्या पत्रातील शेवटच्या शब्दांनी त्याच्या मनात 100 प्रश्न उभे केले, पण त्याची एकच इच्छा होती, तो पुन्हा एकदा आपल्या आईला जाऊन सांगू शकता की, आई, मी तुझं प्रेम, तुझा त्याग समजून घेतला नाही, पण आता मी समजलो आहे. मला माफ कर. त्याने मनोमन ठरवली की तो या अश्रूंनी भिजलेल्या पानांवर लिहिलेल्या शिकवणीचा आदर करून आपलं उर्वरित आयुष्य जगेल आणि आपल्या आई वडिलांच्या आठवणींना कधीही विसरणार नाही. आईच्या शब्दांनी त्याला जाणीव करून दिली होती की जीवनातील खरे मूल्य हे प्रेम, त्याग आणि आपल्या माणसांसाठी दिलेली सेवा या गोष्टींमध्ये आहे, ना की संपत्ती आणि प्रतिष्ठेमध्ये. आता तो आपल्या आईच्या आठवणींना घेऊन आयुष्यभर जगणार होता आणि त्या आठवणींच्या आधारावर तो एक नवीन, आधारिक, प्रेमळ आणि समर्पित जीवन जगण्याचा प्रयत्न करणार होता.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या कथेमधून तुम्ही हे नक्की शिकला असाल की आईवडिलांच्या प्रेमाची तुलना ही जगातील कोणत्याच व्यक्तीसोबत, कोणत्याही संपत्तीसोबत होऊ शकत नाही. तर जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत या गोष्टींना नक्की जगा, कारण कथेप्रमाणे एकदा वेळ निघून गेली की माणूस फक्त पश्चातापच करू शकतो, बाकी काही नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.